गाईज, आम्ही उतरलोय पारगावात लालपरीने. मोठा श्वास घ्या बर का. त्याच्यामुळं लेट झाले, त्याच्यामुळं. Hi guys, welcome to my channel. तर आज मी जातीये गावाकडे. तुम्हाला माहिती आहे मी ग्लुकोमीटरचा घोटाळा केला आहे, तर तोच आता घोटाळा निस्तारतीये. सकाळ सकाळ संडे आहे, 6 वाजता उठून मी निघली आहे गावाकडे. तर काय करते सगळं ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. गाईज, पाऊस येतोय. सकाळचे वाजले 6:30.
खूपच 2 दिवस लईच पडला. हा, प्रमाणा बाहेर पडत होता 2 दिवस. कमी वेळ जास्त पाऊस. हा.
त्याच्यामुळं लेट झाले, त्याच्यामुळं दुखला का पाय? गरजच काय मी म्हणते, एवढा पाय दुखतोय तरी एखादा घरी बसला असता, मी नाही मोकळा म्हटला असता. जातो घरी जा. कशाला आला एक काय 215 रुपये घालून इथं रिक्षानी.
हम्म.
हा जा.
लय छान आहे.
नाही यायचं ना, नाही यायचं.
नाही. उतरतो.
बसलोय आम्ही बसमध्ये आणि माझ्या नवऱ्यामुळे झालंय लेट. 6 वाजता निघणार होते, बस स्टॉपला यायला 7 वाजले. आता बस कधी निघेल माहिती नाही. आणि इतका पाऊस पडतोय ना इकडे, बापरे तुम्हाला काय सांगू, पावसाने हैराण करून सोडले. सगळा प्रवास माझा 4 दिवस झालाय पावसातच चाललाय, पावसातच चाललंय सगळं. इतकी दमले ना मी.
फिरायचं होतं ना तुला पावसात.
नव्हतं फिरायचं, असं नव्हतं फिरायचं मला, फिरायचं होतं ना म्हणतो मला पावसात.
नाही नाही, फिरायचं होतं ना. फिर फिर फिर.
असं असे फिरू पावसात फिर.
हा. फिर.
आगाव कुठला. अयो गाईज, आम्ही उतरलोय पारगावात लालपरीने. माझा नवरा चाललाय काठी टेकत. आमची गाडी झाली आली आहे, रेडी आहे. बरोबर 10 वाजता पोहोचलोय, अजून 15 मिनिटं लागतील घरी पोहोचायला. लवकर आले. माझ्यासारखी अशी फटाफट फटाफट चालन माहितीये का.
हा.
तर गाईज, मी कालच आधीला नको म्हणत होते, तू येऊ नको, थांब इथं, तर आला माझ्यासोबत.
हा मग.
काल पैसे पण वाचले असते माहितीये, काल माझे 2500 रुपये वाचले असते.
हा, बसनं गेली असती. हा ना.
आयो, हे तर विचारच नाही केला, माझे काल 2500 रुपये वाचले असते. मेडिकलमध्ये मला क्यूट अशा दोन फॅन्स भेटल्या माझ्या, त्यांना भेटून आले. व्हिडिओ नाही घेतला कारण मी लई गडबडीत आहे, तुम्हाला माहिती आहे पप्पा माझ्या फास्टिंगमध्ये. सो चालली आहे पटपट. तर गाईज, पोचलोय आम्ही घरी. 10:30 वाजले ते. आता पटकन जाते, पप्पांचं पहिली sugar चेक करते, खायला देते त्यांना, मग बोलू बाकीच्या नंतर गोष्टी काय असतील ते. मम्मी आली वाटतं. मम्मी माझ्या मावशीची, ती मावशी एक्सपायर झाली तुम्हाला सांगितलं ना, तर त्यांच्या दहाव्याला गेली होती. मम्मी आली वाटतं, आवाज येतोय तिच्या घरात. सकाळी मावशी येऊन घेऊन गेलेली. चला म्हातारे, आलो आम्ही. नाश्त्याला बनवलं का पप्पाला?
भाकरी कालवण खाणे.
हा हा, ठीक आहे मग. हा हा, कशाला लावती मामी?
टाकी आणते इकडे.
ऑर्डरचे असतात ना. परत तेवढं न्यायसाठी इकडे यायचं.
ते
भूक लागली का?
नाही.
स्ट्रीप टाकून ठेव त्याच्यात एक.
ए आंधळे इकडे.
ती नंतर
हो डेट.
हे बरं, ते द्या ना जरा सांग.
बघा.
नाही, नंतर 4 वाजताच दाखवू.
काय तुम्हाला नाही लक्षात घेते दाखव.
नंतर दाखवते.
अगं मी टोचायची बी ती दाबायची रागास करत होतो ती तिथं गोपी राजा गडी.
त्याला जार मोकळा करून देते.
लाईट लाव, लाईट लाव, लाईट लाईट लाव, लाईट लाव ना, म्हणजे लाईट लाव.
काय नाही लाईट लागत.
पप्पा राहू दे, ती तिला गडबडीत काही समजणार नाही.
नाही गडबड हाय मामी एवढी आतमध्ये साहेब तसं नाही ते.
हा, मामी लावा कामाला. मोठा श्वास घ्या बर का.
ए आंधळी बघ, ती मशीन कुठं लायतात बघ, आहे का?
हा.
बघितलं का? नाही इथं आकडं बघायचं.
हा.
कॉटन दे मम्मी पप्पाला. 135, वा शबास.
135. बड बड पेना.
आधी 135 आली ना.
पेना.
चांगलं झालं.
काय मामा?
आली आहे नॉर्मल.
वय आहे ना आता खाली जरा.
ए जा पळ पुढे बघ.
गमी हाय ते आणतो आणि नाही.
आई, 135 sugar आली पप्पांची, फास्टिंग 135. येस, झेंडा गाडला म्हणायचं. देवा, इतकं Tension माहिती का. बघा, मी पारुशीच्या अशीच उठून अशीच आली आहे, काही न खाता काही न पिता. 10:30 वाजले ते, पप्पांना जेवायला लागेल म्हणून Tension मध्ये चिडचिड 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 करीत सगळ्यांवर झालं. आत्मा शांत झाला आता माझा, आता मी शांत झाले. अयो, पाय पडायला गेला होय.
बातमी नुसतं पडायचं.
काय अडचण झाली ना?
बरं, जीवन खाऊन समजे मत.
हा ना, थांबा म्हणत होती मी मामीला, थांबले नाही.
नाही ना बाई, कशी थांबते.
आभईचा फोन येतोय.
ते काय तवच भरत.
आता ती निघले का पाऊस येईन बघ. पाऊस खोटा आहे एक नंबरचा. मंडळी, माझ्या डॅडींची sugar फास्टिंगची नॉर्मल आली. आता पीपीची बघायची म्हणजे पप्पाचं Tension नाही. बोक्या 135. तुझ्या पप्पाची आली होती का अशी कधी? नाही नाही ना? वर नका टोचू.
हे तरी नाही जमत.
ए बाबा, माझ्या
दुसरं बोट.
अहो डॅडी, टोचायची, जागेवर नाही करायचं.
जोरात जोरात.
हे बघा, हे असं आहे ना, इथं धरायचं. हे बघा, दिसतंय का? कसं काय आलं? खालून दाबायचं, टोचताना.
दे पप्पाच्या हातात.
धरा, करा. पुढं थोडं नाही जात. हा, गेलं. इथं अंक आलं का समजायचं. धर गं.
129.
ती बरी 129 आली, कमी आहे ग. तुला नाही sugar, तुला लय Tension येतं. सो गाईज, आली मी घरी आत्ता, आवरलंय मस्त, आंघोळ भिंगोळ केली आहे आणि नटून थटून मस्त रील काढायला बसली आहे रेडी होऊन. तर माझे मामा आणि मामी आले होते घरी आणि मम्मी पप्पाला शिकवलं कसं ग्लुकोजची शुगरची टेस्ट करायची ग्लुकोमीटरवर. तर ग्लुकोमीटर फायनली घरी आला आहे, त्याच्यामुळे इतका त्रास झाला आहे. म्हणजे मी सॅटर्डेला गेली आणि परत संडेला गावाला आली असं झालं आहे. आणि ऑलरेडी मी 3 दिवस सुट्टी घेऊन होते. तर आता मला परत मंडेला लवकर उठून परत ऑफिसला जायचं आहे, कारण मी लेट नाही होऊ शकत, सुट्टी पण नाही घेऊ शकत. तर असा आहे कामं कामं कामं. तर हा व्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye.